नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत पफ स्लीव डिझाईन. तर इथे मी चार इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि आता प्लेट टाकून घेते. इथे छोट्या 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 एकसारख्या प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. आता ह्याच पद्धतीने वरच्या साईडने पण प्लेट टाकून घ्यायच्या. सर्व प्लेट एकसारख्या टाकून घ्यायच्या आहेत. इथे बाही रुंदी प्लस चार इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि बाहीची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची. मी इथे सात इंच घेतलेली आहे. बघा, सुंदर आपले सुंदर अशा आपल्या प्लेट टाकून तयार झालेल्या आहेत. तर आता आपण इथे काठ जोडून घेऊयात. इथे तीन इंचाचा काठ जोडलेला आहे. काठ जोडून झाल्यावर त्याला आपण अस्तर लावून घेऊयात. अगदी सोप्या पद्धतीने दोन ते तीन मिनिटांमध्ये तयार होणारी बाही आहे आणि साडीलाही अगदी सुंदर असा लुक देते. अस्तरला फोल्ड करून टिप द्यायची आहे. बघा, ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाही तयार करून घ्यायची आहे आणि ही शिवून झाल्यावर अशी बाही दिसते. धन्यवाद.